बारकाईचं लक्ष संयोजकांचं. संदीप तांडेल गोलंदाजीसाठी पाचारण केले. येणारे 12 बॉल 31ची गरज. 12-31 इक्वेशन पाहायला मिळतोय. पागोटे प्रीमियर लीग 2025 पर्व 8वे. चांगला चेंडू, चांगला बॉल, पहिलाच बॉल अनुभवानं फेकलाय. पहिल्याच बॉलवर चोख प्रतिउत्तर देण्याचं काम करतोय संदीप तांडेल. 11-31 इक्वेशन डॉट डोकी डोकी ठरेल फलंदाजीसाठी. पाहूया यावेळी देखील डॉट बॉल. सामना अडचणीमध्ये येईल का? अगदी गोलंदाज आला काय आणि सामन्याचं चित्र पलटून नेलंय काय, अशा पद्धतीचा खेळ झालाय.
ही खरी सिनियर खेळाडूची ताकद आहे. म्हणून मग सातत्याने सांगतो, सिनियरला मान द्या, प्रत्येकाला मान द्या, यांच्याकडनं शिका, का त्यांच्याकडनं भरपूर काय तुम्हाला शिकायला मिळेल. या वयामध्येही चांगली कामगिरी करताना दिसत आहेत.
नक्कीच यंग जनरेशनला लाजवण्याची गोलंदाजी फेकण्याचं काम करतोय गोलंदाज. फिंगर रोल केलेत, यावर स्लॉटला घेतलाय. Super catch, what a catch, catch of the tournament, catch of the match, turning point झेल पाहायला मिळालाय. सामन्यात ट्विस्ट आलाय. सुपर कॅच, डीजे ठोक.
ब्रिटिश काळी जसा साईला तसा जुलूम हा मरण्याचा. विसर न व्हावा ऐसा घडला आंदोलन हा उरणाचा.
विसर न व्हावा,
विसर न व्हावा ऐसा घडला आंदोलन हा उरणाचा.
धन्यवाद डीजे मास्टर. खरं तर सकाळपासून मी वाट बघतो की कोणीतरी चांगली खेळी करावी, चांगला कॅश घ्यावा, कारण मी पैसे आणले त्याच बक्षीस लावायला आज पण, आणि या कॅशेसाठी माझ्याकडनं 100 रुपये स्वप्नीलसाठी.
क्या बात आहे. चांगला झेल टिपलाय. षटकार होता असं वाटलं की आज 6 धावा येतील, पण नाही. चांगला झेल टिपलाय आणि संलग्नचे 2 बॉल डॉट आणि तदनंतरची ही विकेट. संदीप तांडेलनं प्रभावी गोलंदाजी केली आहे. येणारे 12 बॉल 31ची गरज होती, जिथं की आता राऊंड पोचल्यात 9 चेंडू 31ची गरज. 9-31 इक्वेशन पाहायला मिळेल. पाहूया यावेळेला आक्रमण, जेलची शक्यता. स्वप्नील जेल, क्या बात है. सामना पलटलाय, सामना फिरलाय, सामना झुकवलाय संदीप तांडेल.
पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल.
त्या गोलंदाजाने हॅट्रिक घेतली तर आशिष तांडेल साहेबांच्या माध्यमातून 500 रुपयाचा कॅशबॅक. क्या बात आहे. बक्षीसांचं वर्ष मात्र या ठिकाणी होताना दिसतंय.
नक्कीच नक्कीच नक्कीच. पाहिले गेले तर चेंडू कमी झाले, धावा तितक्याच राहिल्यात अद्यापर्यंत. कॅल्क्युलेशन 12 31, 11 31, 10 31.
सुजित काशीनाथ पाटील यांच्याकडनं 500 रुपयाचा या हॅट्रिकसाठी. बघ, या हॅट्रिक संपादित करता या हॅट्रिकच्या उंबरठ्यावर
गोलंदाज पाहूया संदीप. Yes, stumping hat trick, क्या बात है. काय सामना झालाय, काय सामना झुकवलाय. अनुभव, अनुभव आणि अनुभव.
तराजू तोलतैर भूमिपुत्र माझा
संघ मालक सुजित पाटील 500 नव्हे, तुम्ही 1000 द्यायचे, आधीचे 500 आहेत तुमचे.
तराजू तोलतैर भूमिपुत्र माझा.
दुसरी विकेट हॅट्रिक, क्या बात है, बढिया. डीजे डीजे होऊ दे.
शेतकऱ्यांचा तो नेता, आपल्या गावच्या मातीतला, दिबा पाटलांचं नाव द्यावो नवी मुंबई विमानतळाला. शेतकऱ्यांचा तो नेता.
हॅलो.
धन्यवाद धन्यवाद. तत्पूर्वी स्वप्नील साठी 5 2 झेल पकडल्यात, त्यासाठी रुपये देण्यात आले.
नक्कीच आशिष तांडेल यांच्याकडून 500 रुपयाची बक्षीस इथं जमा झालेली आहे. संदीप तांडेलसाठी लागलेली होती हॅट्रिकची. काय जबरदस्त अनुभवाची गोलंदाजी पाहायला मिळते घरच्या मैदानावर. आणि मागच्या मॅच मध्ये सुद्धा कलाटणी दिली होती आपल्या संघाला या षटकाने आणि या षटकामध्ये सुद्धा कलाटणी देताना पाहतोय. एक अनुभव पूर्णपणे पणाला लावला जातोय. नितीन पाटील डोंगरी, नितीन घरत डोंगरी यांच्याकडून सुद्धा वाव, काय जबरदस्त गोलंदाजी पाहायला मिळते आहे.
क्या बात है. मेडन षटक, पहिलं मेडन षटक हाताळलाय पागोटे प्रीमियर लीग. जबरदस्त गोलंदाजी.
वाह, क्या बात है.
12 बॉल 31 ची गरज होती, जिथं 6 बॉल 31 ठेवल्यात. सुपर गोलंदाजी, what nice गोलंदाजी, जादुई गोलंदाजी पाहायला मिळाली आहे. Magical spell mister Sandeep Tandel. Experience, it is a good teacher.
नक्कीच उमनजी, काय आपला अनुभव, ओल्ड is gold, जुनं ते सोनं. आणि मी पाहतोय त्यांना गेले 30 ते 32 वर्ष क्रिकेटचं योगदान ज्यांनी.